चिखली तालुक्याच्या भडगाव मायंबा या गावामध्ये जिल्हा परिषदेची पहिली ते सातवीपर्यंत शाळा होती. या शाळेत पटसंख्या ही समाधानकारक होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून गावामध्ये खाजगी हायस्कूल आणि इंग्लिश कॉन्व्हेंट सुरू झाल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेची पटसंख्या खूप कमी झाली. परिणामी शासनाला 3 वर्ग कमी करावे लागले. सध्या गावांमध्ये चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि त्यातही पटसंख्या ही केवळ 29 असल्यामुळे गावातून मराठी शाळा बंद पडू नये यासाठी सरपंच अनुसया खडके आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन जे पालक आपल्या पाल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश देतील त्यांना वर्षभराची घरपट्टी आणि पाणी कर शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक ठराव ग्रामपंचायतीने सर्वानुमते मंजूर केला आहे. ग्रामपंचायतीच्या या निर्णयाला पालक देखील उत्तम प्रतिसाद देत आहेत. जिल्हा परिषद शाळेत संवर्धनासाठी निर्णय घेणारी भडगाव ही पहिलीच ग्रामपंचायत आहे. या ठरावामुळे निश्चितच जिल्हा परिषदेच्या शाळा टिकवण्यासाठी मदत होणार आहे. इतर ग्रामपंचायतीने देखील पुढाकार घेऊन पटसंख्या वाढवण्यासाठी निर्णय घेणे गरजेचे झाले आहे. सरकारी शाळा संदर्भात जनजागृती झाल्यास निश्चितच या शाळा टिकतील, अन्यथा बहुतांश सरकारी शाळा नामशेष होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निर्णय असा घ्या वाटला की आम्ही आता दोन तीन म्हणजे मला इथं येऊन 4 वर्ष झाले. तेव्हापासून आपण प्रत्येक वर्षी 26 जानेवारी, 15 ऑगस्ट त्या ज्या ज्या दिवशी झेंडावंदन करतो त्यावेळेस आमच्याकडे शरद पवार हायस्कूलचे मुलं येतात आणि त्या शाळेत मुलंसुद्धा इथलेच आहेत भडगावचे, पण त्यांची संख्या इतकी मोठी दिसतीये आणि आमच्या स्थानिक जिल्हा परिषद शाळेचे मुलं कुठंतरी आहे किंवा नाही हेही आमच्या लक्षात येत नाही. म्हणून असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे की ज्या दृष्टीनं आपल्याही शाळेतली संख्या वाढली पाहिजे.
म्हणून हा निर्णय घेतला.
म्हणूनच हा निर्णय घेतला आणि त्यासोबतच आमचे सरपंचांनी यांनी त्यात म्हणजे एकमत दाखवलं की बा आपण यात करू.
ठराव घेतला पाहिजे.
या शाळेत मुलं कमी होती. आणि या शरद हायस्कूलला लय मोठे पोरं, इथे पोरच नाही या शाळेमध्ये. मग असं निर्णय घेतला की आपली बी इथे काही प्रगती झालीच पाहिजे बाळाची.